बाब्याचा गेम खलास.
अरे डॉन, बाब्या तर आपला खास माणूस होता.
खास माणूस, <laughs> आपला माणूस <laughs> का गो? जाम लार आले तुला त्याच्यावर. हा जाम लार आले, पोहोचू का तुला बी त्याच्याबरोबर डागान? हा ठोकर.
अरे डॉन बरोबर बोलते फॅन्सी. यो आपला खास मनुष्य होता, याला बी खपवला.
बातक्या, ए बातक्या, पॅन्ट कार त्याची पॅन्ट.
अरे दादा आता का नाकटा करते का त्याला?
ए नार्या, नारला सारखा फोरी ना तुला बातक्या. चल आता जास्त बोलणार ना, गपचूप त्याची पॅन्ट कार. चल पॅन्ट कार.
याची गांग सोरा लागल.
जे बाबा कारली त्याची पॅन आता.
आता त्याला उपरा कर, उपरा.
हा कर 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 उपरा कर त्याला,
आता त्याची चड्डीन हात घाल, हात
घाल त्याची चड्डीनात.
अरे बतक्या, कणाला घाबरतस? अरे त्याची चड्डीन आवरा मोठा चोरकीसा, त्यान हात घाल हात. त्यान माझी न नॅन्सीची लपऱ्याची चीप ना आपल्या सगळ्यांचा सातबारा उतारा सातारा पातारा सगळा त्या कागदान लपून ठेवले. कार तो
चाला लोक कुठं कुठं काय काय लपवितात. हे डॉन,
नार्या, तू शिकलेस ना? ए नार्या, तुझा यो खास माणूस, खास माणूस ना?
हो.
अरे यो तुझा खास माणूस आपल्या सगळ्या जमिनी सातबाराचा उतारा या सगळा काही अपोजिट पार्टीवाल्यांना इकायला चालला होता. नाही आणख माहितीये का, कॉम्प्युटरची चीप, आपल्या सगळ्यांचे पत्ते, फोन नंबर, ऍड्रेस, आपला सगळा वजाबाकी यो त्या पोलिसांना पोचवायला चालला होता. पोलिसांचा खास खबरी होता यो तुझा यो खास. <laughs> फॅन्सी काम फुटले म्हणा.
किती गेला ग?
जा जरा पाणी पाच. जे नार्या, डोल वाटारून फारून बघून जे भर गेलास.
बाबू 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 बाबू, हे जे असलं याजे माझ्या बी जमिनीचे कागदपत्र हात यान रांडूचं जे असलं. बरं झालं याला गोळ्या घातल्या, मी तर याला नाकटात उलटा लटकावला असता, या अंगावर मधमाशा सोरल्या असत्या. रांड आमच्याशी गद्दारी करतो, आमच्याशी.
जाऊ दे, जाऊ दे, मेलाय तो.
अरे जाम नाकटा करून मरले त्याला. अरे ही का माराची पद्धत झाली?
ऐसा
जाम तकलीफ झाली ना त्याला.
ऐसा नाही.
नशीब चड्डी तरी ठेवली, नाही तर गावान कोणी बी ओळखलं नसता.
मग
साहेब, ओ साहेब, तुम्हाला सांगता ते बाब्याला तर नुसती पॅन करून मरला.
हे
आपला काय काय काढून मारीन काही सांगताही नाही. म्हणून सांगता साहेब, ते डॉनचा नाद सोरा.
अरे गब्बस नासक्या, मना कणाला घाबरतोय? तुला माहिती ना, असं काही मी ऐकला का मना लगेच त्रास होतोय. ना तू मना अशा गोष्टी परत परत सांगते. अरे मना ते आधीच ते डायबिटीज म्हणजे ते शुगरचा त्रास आहे, त्याच्यावर ते मुतखऱ्याचा त्रास आहे, ना त्याच्यावरती ते डॉनचा त्रास आहे, ना त्याच्यावर तुझा त्रास आहे.
अरे बंद करा तुमचा तरास तरास. तुमचा तरास ऐकून मला सकाळपासून जुलाबाचा तरास व्हायला लागले.
चला साहेब, खरपान खारी जवळच आहे.
अरे ते जाऊ दे ना. मना सांगा, यो बाब्या आपला खबरीय ही बात तुम्हाला आणि मना दोघांनाच माहिती ना?
हा बरोबर आहे.
मग ही खबर ती गावची घाण म्हशीचा शान त्या डॉन जवळ कशी पोचली बोला, कशी पोचली बोला. मना वाटतो आपल्यातलाच कोणतरी माणूस आपल्याला पार नाकटा करायला निघले.
साहेब, साहेब तुम्ही जसा तसा आरोप करत असाल तर ही गोष्ट साफ चुकीची आहे, समजला? आपली माणसं अशी तशी नाही, पण कवा कवा <clears throat> चिरीमिरी जेत्यान, पण आवरी मोठी गद्दार नाही.
क
तुम्हाला सांगता तुमच्या बायकोची शपथ नाही, पण आपली माणसा एकदम चांगली म्हणजे दिलदारिया ना आपला
अरे माझी बायको शपथ. अरे राहू दे, राहू दे, मना कल्ला. आपली माणसा कोण पाटला आणि कोण फुटला ते लवकरच कळल.
के
येता का जमना बारला? चला चला.
जमना बार आला, जमना बारला नाही, पण के साहेब मना ना लगीचा तारास आहे, नाही तर मग लागेल, जाऊ दे मग असत.
हा कर नासक्या, येतच का जमना बारला? चल.
यायला काही नाही साहेब,
याला हे
हा
यायला काही नाही, पण बिल कोण भरेल?
अरे त्याच्यासाठी तर गिरायक बघताव. चाल.
नको नको साहेब, मला रोज बायकोला हिशेब द्यायला लागतं.
अरे हिशाब नंतर तू चाल, आधी तू चाल.
नको साहेब, नको साहेब, सोडा साहेब, नको साहेब, नको.
अरे तू चाल आता पल.
रातभर जुलाब करून हैराण केले मेल्यानी. कोण हर?
आला आला म्हशीचा शान आला.
आली आली.
आता तू मना मारील, आता तू मना ठार मारील. अगं तू काय चाललेस? सफेद साडी नेसायची घाई जाईल का तुला?
यो म्याला डॉन, म्हशीचा शान, याला आता बघायलाच लागल.
हा
थांब. अगो अगो वहिनी, का करतस? अगं मी हाव. अगो जानकू तू का? अरे दादूस, कणाला आवरं घाबरतस तू? मी हाव ना, मी तुझा पक्का बंदोबस्त करून ठेवले.
हो काय बोलत?
ए बघ, घाबरायची काही एक बात नाही.
नाही नाही घाबर,
तू सरळ गटारावरचे बस पकड न डायरेक्ट उगरे गावान जा.
हो जातय जात.
डॉन.
कोण नाऱ्या? बस.
बाबू बाबू बाबू, करे घरांना पाणी नाही आलं काय? आ? अरे कुठं कुठं शोधाता रे डॉन तुला? अरे तो शिल पाटा बोलू नको, कल्याण पाटा बोलू नको, अंजूर पाटा बोलू नको, एकूण एक फाटा पालटा घातला मी. आता माझीच पाटाची बाकी राहिले जा. अरे तू तर इथं पवत बसलेस, तुझी तर पक्की मजा आहे. तुम्ही काय मावऱ्याचा धंदा चालू केले? हा, कत्ताल्यान जाला लावले मावरा पाकराला, माझा बी जाला देऊ काय?
ज्याला डगर घाली ना डोक्यान. हा काय झालं रे आवरा भरका भरकी करायला? हा कानाला आवरा भरकतास?
अरे भरकू नको तर का करू बाबा, इकडं पवत बसलेस, तिकडं तर बतक्या दागिनं, गिरक्या, चिल्लर, नोटा, जमिनीचं कागद, सातबारा सगळा काही खाली करून पलाच्या मार्गावर. पण त्या बतक्याचा काही नेम नाही. अरे तो गाव सोडून पळाला तो कुठल्या कुठल्या गावात शोधायचा त्याला. इथं पहिले पासून 11 गावाची पोलीस तुझ्या मागावर.
मी डॉन डॉन डॉनला पकडणं आवरा इजी नाही. डॉन जाम बिजी, मी बी तयारी ना त्याला ढगान पोचवता मी. एक कॅप्सूल त्याच्या डोक्यात घातली ना त्याचा गेम खलास.
अरे थांबवा रे, कोणीतरी थांबा रे, माझ्यासाठी गाडी थांबा, रिक्षा थांबव. अरे थांबव रिक्षा. अरे जेला यो पण. अरे हा आली गाडी. अरे टेम्पोवाला यो बी ज्याला, यो बी ज्याला. अरे ही गाडी बी जेली बाबा. बा आता कसं होल? अरे आली गाडी, रिक्षा आली. अरे रिक्षावाला थांबव. अरे थांब थांब रिक्षावाला थांब. अरे बरं झालं बाबा, देवासारखं धावून आला. काय रे ये, चल चल ना. अरे सोड ना. डॉन तू?
हो मी गावाची शान, काळे दुनियेची जान, माझा नाव डॉन, तुझा गेम खलास.
हॅलो हॅलो DSP साहेब, लफऱ्या लॉजमध्ये मी डॉनला अडकून ठेवले, लवकर या, तो निघायच्या तयारीन. हो. हॅलो.
हॅलो हॅलो मावशे, हा मला रात्री उशीर होईल, मी मैत्रीण कर. हा, वाट बघू नको.
कोण मावशीचा फोन होता का? माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या पोरींना मावशी काकी असेच लोकांचे फोन येतात. तुझ्यावर मावशीचा जाम जीव वाटत. हा, तुझ्या मावशीचा परत फोन आला, तिला सांग पुढच्या वेळी तू पण ये अंड्याचं पोलं खायला. काय? तसा बी माझा टाइम झाला निघाचा. चल निघता मी.